नमस्कार मित्रांनो, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहिलं असाल की आपण पहिल्यापासून सर्वांना ज्या काही मार्गिका आहेत त्या प्रस्तावित असतानाच व्हिडिओद्वारे कळवतो. तर आज परत एकदा एक वेगळ्या काय म्हणू शकता तुम्ही की पटलावरती आज जग सामोरं जात आहे, ज्याला की आपण रेअर मिनरल्स म्हणजे की जसं धातूंचं पाहतोय आपण. तर एकंदरीतच एवढंच सांगणं आहे की प्रापंचिक अडीअडचणीसाठी जसं आपण अगोदर जमिनी सांगायचो तसं सोनं आणि चांदी मोडू नका. लक्षात आलं का? कारण का येणारा काळ हा परत पहिल्या साम्राज्य युगासारखा असणार आहे. खजिना म्हणजेच जमीन, सोनं, चांदी यामध्येच मोजदाद होणार आहे आपला. धन्यवाद.